2014 साली फॅन्ड्री, 2016 साली सैराट आणि 2022 साली झुंड. पण त्यानंतर nagraj manjule नक्की आहेत कुठे? त्यांच्या खाशाबासोबत नक्की काय झालं? मटका किंग कधी प्रदर्शित होते आणि राजा शिवाजीचा वाद नक्की काय होता? असे असंख्य प्रश्न तुमच्या माझ्या मनात आहेतच. 2009 साली त्यांनी पिस्तुले बनवली. 5 वर्षांनी त्यांचा पहिला सिनेमा प्रदर्शित झाला. नंतर पुढचा सिनेमा 2 वर्षातच प्रदर्शित झाला. मग तिसरा सिनेमा याला 6 वर्ष लागली आणि आता चौथा सिनेमा याला पुन्हा ऑलमोस्ट 4 वर्षांचा गॅप पडलाय. अभिनेते म्हणून ते सक्रिय आहेतच. नाळ, नाळ 2, घर बंदूक बिर्याणी अशा सिनेमातून ते आपल्या भेटीला येत आहेतच अभिनेते म्हणून, पण त्यांना दिग्दर्शक म्हणून आपण सध्या मिस करतोय. शिवाय मराठी इंडस्ट्रीची सुद्धा सध्याची अवस्था 19-20च आहे. अशा वेळी सैराट किंवा फॅन्ड्री सारखा एक दणका देण्याची खरंच गरज आहे. नमस्कार, मी संकल्प पाटील, स्वागत करतो तुमचं dainikbombabomb मध्ये. आणि या व्हिडिओमधून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात की nagraj manjule यांच्यासोबत नक्की सध्या काय घडतंय. सैराट नंतर नागराज यांनी अनेक मोठमोठे प्रोजेक्ट हाती घेतले होते. अमिताभ बच्चन यांच्याबरोबरचा झुंड हा सगळ्यात मोठा प्रोजेक्ट त्यांच्याकडे होता. त्याच्या चित्रीकरणाला मात्र जवळजवळ 3 वर्ष लागली. या दरम्यान नागराज यांनी riteish deshmukh यांच्याबरोबर राजा शिवाजी या महत्वाकांक्षी प्रोजेक्टची तयारी केली. 19 फेब्रुवारी 2020 रोजी याची घोषणा सुद्धा झाली. हा चित्रपट लवकरच सुरू होणार होता, पण महिन्याभरातच लॉकडाऊन म्हणजे टाळेबंदी लागली. झुंड बनून तयार होता, पण प्रदर्शनाला 2 वर्ष डिले झाला आणि 2022 मध्ये तो सिनेमा प्रदर्शित झाला. सिनेमा चांगला असून त्यात बच्चन साहेब असून सिनेमाला दुर्दैवाने म्हणावा तसा प्रतिसाद मिळाला नाही. एकतर ना त्यावेळी काश्मीर फाईल्स प्रदर्शित झाला होता, पावनखिंड आणि गंगूबाई सुद्धा तुफान सुरू होते आणि RRR आणि KGF 2 सारखे सिनेमे येऊ घातले होते. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सिनेमाला झळ बसली ती जातीवादाची. माहित नाही का आपण सोशल मीडियावर सिनेमाच्या संबंधित अनेक जातीवादी पोस्ट फिरल्या आणि सिनेमाला त्याचं खूप नुकसान झालं. मराठी सिनेसृष्टीत सुद्धा जातीचं राजकारण पाहायला मिळालं. असो, हा विषय वेगळा आहे, तो नंतर कधीतरी आपण डिस्कस करूयातच. त्यानंतर 2022 सालीच नागराज यांना मटका किंग ही वेबसिरीज ऑफर झाली, ज्यात विजय वर्मा मुख्य भूमिकेत असणार होता आणि सिद्धार्थ रॉय कपूर हे मोठे निर्माते याची निर्मिती करणार होते. 2024 मध्ये एका इव्हेंट दरम्यान मुंबईत त्याची जाहीर घोषणा सुद्धा झाली होती, पण पुढे याविषयी काही अपडेटच आली नाही, ना टीजर ना ट्रेलर, काहीच नाही. ही वेबसिरीज नक्की कधी प्रदर्शित होणार आहे हे अजूनही समोर आलेलं नाहीये. आशा करूयात की 2026 साली ही येईल. दरम्यान 2023 साली घर बंदूक बिर्याणी आणि नाळ 2 मधून त्यांनी अभिनय केला होता, पण दोन्ही सिनेमांना ॲव्हरेज प्रतिसाद मिळाला होता. दोन्ही सिनेमे छान होते. मात्र मुख्य म्हणजे राजा शिवाजी या सिनेमाची 2025 साली riteish deshmukh यांनी जेव्हा घोषणा केली तेव्हा सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला, कारण हा तोच प्रोजेक्ट होता जो रितेश आणि नागराज दोघे एकत्र बनवणार होते. मात्र यावेळी अनाउन्समेंटमध्ये nagraj manjule यांचा कुठेही उल्लेख नव्हता. सिनेमा स्वतः riteish deshmukh दिग्दर्शित करणार होते आणि तो मराठीसह हिंदीत सुद्धा चित्रित होणार होता. 2020 नंतर थेट 25 साली या सिनेमावर अपडेट आली. यामधल्या 5 वर्षांच्या काळात नक्कीच काहीतरी चर्चा यावर घडली असेल. नागराज यांनी या प्रोजेक्टमधून काढता पाय घेतला आणि riteish deshmukh यांनी सगळी सूत्र स्वतःच्या हातात घेतली. त्यांच्यात वैचारिक मतभेद झाले असतील आणि दोघांच्याही वाटा वेगळ्या झाल्या असतील, पण अडचण अशी आहे यात की ह्या सगळ्या गोष्टींचा ना प्रेक्षकांवर एक नकारात्मक परिणाम झाला. प्रेक्षकांनी नको नको ते तर्क लावायला सुरुवात केली. अनेकांचं म्हणणं हे आलं की nagraj manjule हे खोटा इतिहास दाखवू शकत नव्हते आणि त्यांना सगळं खरं खरं दाखवायचं असेल, पण riteish deshmukh यांचा या गोष्टीला विरोध असेल वगैरे वगैरे. विषय असा आहे की riteish deshmukh आणि nagraj manjule हे दोघेही आपल्या इंडस्ट्रीतले खूप मोठे व्यक्तिमत्व आहेत. जे काही झालं असेल ते त्यांनी पब्लिकली बोलायला हवं होतं, पण दोघांनीही इतक्या वर्षात या सगळ्या प्रकरणावर काहीही स्पष्टीकरण दिलेलं नाहीये. राजा शिवाजी आता riteish deshmukh बनवत आहेत आणि nagraj manjule यांचा छत्रपती शिवाजी महाराजांवरचा सिनेमा आता नक्की कधी बनेल हे कोणालाही माहिती नाहीये. आता बोलूयात अजून एका महत्त्वाच्या विषयावर आणि तो म्हणजे खाशाबा. 2023 साली या सिनेमाची घोषणा झाली होती. आटपाटच्या चॅनलवर चित्रीकरण सुरू झालंय अशा आशयाचा एक व्हिडिओ सुद्धा रिलीज करण्यात आला होता. पण 2024 साली हा सिनेमा वादाच्या भोवऱ्यात सापडला. कोर्टात केस सुरू झाली आणि चित्रीकरण बंद झालं. झालं असं होतं की खाशाबा जाधव यांच्यावर सिनेमा बनवण्यासाठी nagraj manjule यांनी खाशाबा यांच्या मुलाकडून परवानगी घेतली होती. पण 2001 साली क्रीडा लेखक संजय दुधाने यांनी खाशाबांवर एक पुस्तक लिहिलं होतं आणि त्यांच्यावरच्या कथेचे सगळे हक्क स्वतःकडे घेतले होते. हा सिनेमा बनवताना नागराज यांनी संजय दुधाने यांच्याशी कोणताही संपर्क केला नव्हता. यावर संजय दुधाने यांनी नाराजी व्यक्त केली. पुढे या तिघांमध्ये एक मीटिंग झाली ज्यात क्रेडिट आणि मानधन या विषयावर चर्चा सुद्धा झाली. मात्र या चर्चेतून योग्य असा तोडगा निघालाच नाही आणि असं असतानाही सिनेमाचं चित्रीकरण सुरू ठेवल्यामुळे संजय दुधाने हे नाराज झाले आणि त्यांनी पुढे कोर्टात हे प्रकरण नेलं. नागराजांना नोटीस पाठवली गेली. 2025 साल संपत आले तरी हा वाद अजून काही मिटला नाहीये. पुण्यात शिवाजीनगर कोर्टात हा वाद अजूनही सुरू आहे आणि यावर निकाल कधी लागेल हे कोणालाही माहिती नाहीये. थोडक्यात काय तर nagraj manjule यांच्यासोबत सध्या अनेक अडचणी सुरू आहेत. या सगळ्या अडचणी कधी मिटतील आणि प्रेक्षकांना नागराजांची नवी कलाकृती कधी पाहायला मिळेल हे कोणालाही सांगता येणार नाही. मात्र इंडस्ट्री नक्कीच nagraj manjule यांच्या भव्य कलाकृती सध्या मिस करते. आशा करूयात की या सगळ्या गोष्टी लवकर निकालात निघतील आणि या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे सगळं आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.